नमस्कार मित्रांनो, नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे शिल्पकार दलित मित्र कैलासवासी श्रीरामजी भांगडिया यांच्या जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या चित्रकला तथा रंगभरण स्पर्धेचे बक्षीस वितरण होते आणि ह्या कार्यक्रमासाठी आम्ही नूतन विद्यालय या ठिकाणी उपस्थित झालो होतो. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय मिलिंद सावंत सर, प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय पाटील सर, आदरणीय के के देशपांडे सर, आदरणीय रोसो मोगल सर, तसेच या कार्यक्रमाचे संयोजक आदरणीय कटारे सर, आदरणीय गावित सर, प्रशालेतील इतर शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये हा बक्षीस वितरणाचा समारोह पार पडला. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन काशीनाथ पल्लेवाड सर यांनी केले होते. मित्रांनो, या तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धेमध्ये आमच्या प्रशालेतील भुलंगे श्रुती आणि त्याचबरोबर सिद्धी सुवर्णकार या विद्यार्थिनींना पारितोषिक होते आणि याच स्पर्धेमध्ये क्षितिजाला देखील पारितोषिक होते.
Kshitija Kailas Khajine, Prince English School, Selur.
तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धेमध्ये क्षितिजाला द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले होते. तिचे मार्गदर्शक आदरणीय पाटणकर सर यांच्या समवेत क्षितिजाने हे पारितोषिक स्वीकारले. एका मार्गदर्शकासोबत विद्यार्थ्याने हे पारितोषिक स्वीकारणे यापेक्षा मोठा आनंद खरं म्हणजे कुठलाच नाही आहे. आदरणीय पाटणकर सर आणि बोरकर सर ह्या दोघांचेही क्षितिजाला नेहमीच मार्गदर्शन असते. क्षितिजाला चित्रकलेच्या बाबतीमध्ये कुठलीही अडचण असेल तर पाटणकर सरांचं मार्गदर्शन तिला हमखास असतं. या स्पर्धेचे संयोजक आदरणीय गावित सर आणि कटारे सर यांचे देखील मार्गदर्शन क्षितिजाला नेहमीच मिळत असते आणि म्हणून या सर्व यशाचं श्रेय तिच्या ह्या मार्गदर्शकांना जातं. या स्पर्धेमध्ये क्षितिजाला मिळालेलं हे प्रशस्तीपत्र आणि मेडल आहे. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट शेअर करण्यास खूप आनंद होतो. 2020 साली क्षितिजाला या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले होते, त्याचे हे सन्मानचिन्ह. 2021 साली देखील क्षितिजाला या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले होते, त्याचे हे सन्मानचिन्ह. 2022 साली देखील क्षितिजाला याच स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले होते, त्याचे हे सन्मानचिन्ह. 2023 साली देखील क्षितिजाला याच स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले होते, त्याचे हे मेडल. आणि यावर्षी शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षामध्ये देखील क्षितिजाला द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले, त्याचे हे मेडल. आजपर्यंतच्या शैक्षणिक 5 वर्षाच्या कालावधीमध्ये क्षितिजाला या स्पर्धेमध्ये सतत पारितोषिक मिळालेले आहे आणि म्हणून या स्पर्धेच्या निमित्ताने क्षितिजाने या स्पर्धेच्या पारितोषिकाची मला असं वाटते पंचवार्षिक योजना या ठिकाणी साध्य केलेली आहे. मित्रांनो, क्षितिजाच्या ह्या यशाच्या पाठीमागे तिचे मार्गदर्शक आदरणीय Patankar sir, Wature sir, Borkar sir, त्याचबरोबर या स्पर्धेचे संयोजक आदरणीय कटारे सर, गावित सर तिचे मार्गदर्शक तिचा मामा संदीप राठोड आणि त्याचबरोबर चित्रकलेवर प्रेम असणारे तिचे बाबा कैलास खजिने सर यांचं देखील क्षितिजाला मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि म्हणून तिच्या यशामध्ये या सर्वांचा तेवढाच सिंहाचा वाटा आहे. मित्रांनो, कुठल्याही यशाच्या पाठीमागे त्या यशासाठी मार्गदर्शन करणाऱ्या मार्गदर्शकाची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असते आणि म्हणून क्षितिजाचे हे यश, हे श्रेय तिचे नसून हे सर्व तिच्या मार्गदर्शकाचेच श्रेय आहे आणि म्हणून हे श्रेय आम्ही तिच्या सर्व मार्गदर्शकांना समर्पित करतो. मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये पुन्हा एकदा क्षितिजाला अशाच पद्धतीचं पारितोषिक मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.